गेल्या अनेक दिवसापासून कोळी समाजातर्फे जात प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी अनेक वेळा आंदोलनं करून सुद्धा अद्यापही कोळी समाजाला न्याय मिळाला नसून जळगावामध्ये आज कोळी समाजाच्या वतीने शिवतीर्थ मैदान येथे चिखलफेक आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की कोळी समाजाचे हे संपूर्ण बांधव या ठिकाणी एकवटलेले आहे.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा.
कोळी समाजाला जात प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.
आणि या सरकारचं करायचं काय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र ही बैठक रद्द करण्यात आल्यामुळे कोळी समाज या ठिकाणी आक्रमक झाला असून या ठिकाणी आमदार मंजुळा गावित असतील, आमदार किरण लहामटे असतील, आमदार आमशा पाडवी असतील, आमदार हिरामन खोसकर असतील, आमदार सुनील भुसारा असतील, यांचा या ठिकाणी कोळी समाज बांधवांतर्फे निषेध करण्यात येत आहे.
आणि या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? आदिवासी टोकरी कोळी समाजाचा, आदिवासी टोकरी कोळी समाजाचा. आणि आमदारांचं करायचं काय? आणि आमदारांचं करायचं काय? अरे कोण म्हणतं देणार नाही?
आमच्यासोबत कोळी समाजाचे पदाधिकारी आहेत.
कोण म्हणतं देणार नाही?
काय सांगणार, आज कोळी समाजातर्फे आंदोलन करण्यात येत आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज कोळी समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पण हे जे काही आदिवासीचे जे काही आमदार आहेत, आमदार मंजुळा गावित, किरण लहामटे, आमशा पाडवी, हिरामन खोसकर व सुनील बोसारा असे 25 आमदारांनी आज मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं की आजची जी बैठक आहे 28 तारखेची कोळी समाजाची, ती बैठक रद्द करण्यात यावी व त्या बैठकीला या आमदारांच्या म्हणण्यानुसार शिंदे साहेबांनी ती बैठक रद्द केली. मग मला शासनाला विचारायचं आहे की जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी टोकरी कोळी समाज विविध याच्या माध्यमातून आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. आज त्यांना न्याय मिळण्याची आशा होती, ती सुद्धा आशा या सरकारने धुळीस मिळवली. या 25 आमदारांचं ऐकून या शासनाला मला सांगायचं आहे की जेव्हाही या विधान परिषदेचा आमदार, विधानसभेचा आमदार शपथ घेत असताना शपथ काय घेतो? मी कुठल्याही समाजाला न्याय देण्याची भूमिका माझी असेल, मी कोणत्याही समाजासोबत अन्याय करणार नाही. मग हे काय आहे? तुम्ही फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी टोकरी कोळी समाजावर अन्याय करत आहेत. आजची जी तुम्ही बैठक रद्द केली, येणाऱ्या काळामध्ये या 2 ते 4 दिवसामध्ये जे आपलं आर्थिक अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये तुम्ही बैठक आयोजित करावी. जर तुम्ही बैठक आयोजित नाही केली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्यामध्ये 72 विधानसभा असे आहेत की कोळी समाज तिथे निवडून येऊ शकतो व आम्ही सक्षम पर्याय तिथे कोळी समाज देऊ.
मागणी काय आपली आता?
आमची मागणी अशी आहे की जे आम्हाला मिळणारं जात प्रमाणपत्र आहे व जात वैधता प्रमाणपत्र आहे ते सुलभरित्या मिळण्यात यावं, ही आमची मागणी आहे. व या जे बैठकीच्या माध्यमातून जे काही आमचे अभ्यासक असतील कोळी समाजाचे, ते आमचे तिथे प्रश्न मांडतील व ते निकाली लागतील अशी आम्हाला शासनाकडून अपेक्षा आहे.
ताई, काय सांगणार, गेल्या अनेक दिवसापासून कोळी समाज या माध्यमातून लढा देतो आहे, आतापर्यंत विविध प्रकारचे आंदोलन करण्यात आली, मात्र अद्यापही आपल्याला यश मिळाले नाही. आज तुम्ही चिखलफेक आंदोलन केले.
माझं सगळ्यात पहिले मुख्यमंत्र्यांना सांगणं असं आहे की तुम्ही या आमदारांचं ऐकून तुम्ही डायरेक्ट तात्काळ बैठक रद्द केली. बैठक रद्द न करताना यांच्यासोबत आमचे जे अधिकारी असतील यांची बैठक यांनी लावली पाहिजे होती आणि त्यांचं आणि आमच्या लोकांचं काय म्हणणं होतं हे यांनी त्यावेळेस ऐकून घ्यायला पाहिजे होतं आणि महत्त्वाचा मुद्दा यांनी मीटिंगमध्ये मांडायला पाहिजे होता. यांनी न काही ऐकताना मुख्यमंत्र्यांनी यांच्या दबावाखाली येऊन आमची मीटिंग तात्काळ यांनी रद्द केली आणि यांनी मीटिंग रद्द केली म्हणून काय झालं, आम्ही आमच्या समाजाचा सगळा मोर्चा घेऊन आम्ही विधानसभेवर निघायची तयारी करत आहे. हे मुख्यमंत्र्यांना आमचं चेतावणी आहे, यांनी जर लवकरात लवकर आमची मीटिंग लावली तर ठीक, नाही तर आम्ही मोर्चा घेऊन मुख्यमंत्र्यांच्या दारात सुद्धा जायला तयार आहे.
नक्कीच या ठिकाणी जळगावात कोळी समाज हा आक्रमक झाला असून या ठिकाणी कोळी समाजाचं जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभरित्या मिळावे या मागणीसाठी मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आदिवासी टोकरी कोळी समाजाचा.
मात्र ही बैठक ऐनवेळीच रद्द करण्यात आल्याने या ठिकाणी कोळी समाज जळगावामध्ये आक्रमक झाला असून जळगावातील शिवतीर्थ मैदानावर या ठिकाणी कोळी समाजातर्फे आंदोलन करण्यात आलं आहे. जर कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्राची ही बैठक लावली नाही तर मुख्यमंत्र्यांच्या दालनाच्या बाहेर देखील आंदोलन करण्याचा इशारा कोळी समाज बांधवांतर्फे देण्यात आला आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.